श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, तर तुमच्या आयुष्यात भरपूर साया अडचणी आहेत व तुम्ही तुमच्या आयुष्यात काहीतरी करण्याचा विचार केला आहात हे सर्व मला मग सुद्धा माहीत आहे. फक्त ते काही अशा गोष्टी असतात त्या आपल्याला पालन करायला लागतात आणि त्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि त्या गोष्टी तुम्ही श्रावण महिन्यामध्ये पाळला तर तुमच्या घरात यश यायला, तुमचे स्वप्न पूर्ण व्हायला, तुमची इच्छा पूर्ण व्हायला वेळ सुद्धा लागणार नाही. म्हणून ही व्हिडिओ स्टार्टिंग टू एंड पूर्णपणे पहा तरच तुम्हाला सर्व काही समजणार आहे. म्हणून ही व्हिडिओ पूर्णपणे नक्कीच पहा. पण त्या अगोदर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल ना तर आपल्या चॅनलला एकदा नक्कीच सबस्क्राईब करा, कारण येत्या काही 2-3 दिवसांमध्ये असे व्हिडिओज पाहायला मिळणार जे की तुमच्या हृदयाच्या जवळून जाणारे व्हिडिओ असणार आहेत आणि जे स्वामी म्हणणार आहेत ते डायरेक्ट तुमच्या मनाला जाऊन लागणार आहे आणि तुम्ही आयुष्यात 100% पुढे जाणार आहात. म्हणून या चॅनलला एकदा नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशा प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला सर्वप्रथम पाहता येतील आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, कारण तुम्हाला आमच्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वप्रथम मिळेल. तर 12 महिन्यातले सगळ्यात उत्तम महिना आणि सर्वात उत्तम काळ म्हणजे श्रावण महिना आणि हा महिना खरंतर देवांचा महिना असतो आणि या महिन्यात जेवढ्या लवकर देव प्रसन्न होतो तेवढ्याच लवकर देव क्रोधित सुद्धा होतो आणि या महिन्यात तुमचे कृत्य हा देव पाहत असतो आणि तुमची मनस्थिती हा देव पाहतच असतो आणि तुमची जी माणुसकी आहे ती सुद्धा हा देव पाहत असतो. आणि जर तुम्ही या तीन गोष्टी सर्वप्रथम चांगल्या ठेवलात तर तुम्हाला यश लगेच मिळेल. आणि अजून महत्त्वाचे ज्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून इथून पुढे ही व्हिडिओ लक्ष देऊन पहा. तर श्रावण महिन्यामध्ये लोक भरपूर सारे चुका करतात, जसं की श्रावण महिन्यामध्ये व्यसन करणे ही सर्वात मोठी चुकी आहे. श्रावण महिन्यात व्यसन नसते करायचे, फक्त जर तुम्हाला त्याची सवय असेल तर त्या व्यसन कमी करण्याचा प्रयत्न करायचा आणि पूर्ण व्यसनमुक्त होऊन दाखवायचा. जर तुम्ही श्रावण महिन्यात व्यसनमुक्त झालात तर तुमचे आयुष्य सुरळीत चालणार आहे. आणि त्यानंतरची गोष्ट म्हणजे तुम्ही या महिन्यात कोणाबद्दलही वाईट विचार करायचे नाही, कोणाबद्दलही चांगले विचार करायचे. आणि जर तुम्ही दुसऱ्यांबद्दल चांगले विचार केलात तर स्वामी सुद्धा तुमचे वरती चांगलेच विचार करणार, देव सुद्धा तुमच्यावर चांगलेच विचार करणार. आणि जर तुम्ही दुसऱ्यांबद्दल वाईट विचार केले तर तुम्हाला सुद्धा माहीत आहे तुमच्या सोबत काय होणार. आणि आता श्रावण महिन्यामध्ये तुम्ही कमीत कमी प्रयत्न करा संबंध बनवण्याचा व कोणत्याही माणसाकडे वाईट नजरेने बघू नका. व या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही बरोबर वेळेत पूजा करावी, सकाळ संध्याकाळ ही पूजा करावी, कधीही न चुकता कधीही विसरता ही गोष्ट तुम्ही नियमित करावी. कारण की श्रावण महिन्यात तुम्ही जेवढ्या प्रेमाने देवाशी वागाल तेवढ्याच प्रेमाने देव तुम्हाला सुख देईल, तेवढ्याच प्रेमाने देव तुमच्या पाठीशी राहील. आणि अत्याधिक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कर्म. जर तुम्ही आतापर्यंत थोडेफार वाईट विचार, थोडेफार वाईट कर्म केले असतील तर देव तुम्हाला माफ सुद्धा करेल, फक्त ते कसं करेल. तुम्ही जर श्रावण महिन्यामध्ये चांगले कर्म केले तर देव त्याच्या पहिल्याचे तुमचे वाईट कर्म, वाईट विचार ते सर्व विसरून देव तुमच्यावरती प्रसन्न होईल व तुमची चांगली वेळ सुरुवात होईल. तर तुम्ही ही व्हिडिओ आतापर्यंत पाहत असाल तर मला हे सुद्धा माहीत आहे की तुम्हाला तुमच्या स्वामीवरती विश्वास बसलेला आहे व तुम्हाला तुमच्या स्वामीवरती विश्वास आहे. आणि जर तुम्हाला खरंच तुमच्या स्वामींवरती विश्वास असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की मला तुमच्यावरती विश्वास आहे. तुम्ही या चॅनलला एकदा नक्कीच सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला स्वामींचे असेच व्हिडिओ पाहायचे आहेत व तुम्हाला स्वामींना रोज भेटायचं आहे व स्वामींना तुमच्या मनातलं काय वाटतं व देवाला तुमच्या मनातलं काय वाटतं ते तुम्हाला सर्व या चॅनलवरती समजणार आहे. म्हणून या चॅनलला एकदा नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तर श्रावण हा सर्वात शुद्ध महिना असतो, श्रावण हा महादेवाचा महिना असतो, श्रावण हा सर्व देवांचा महिना असतो. या महिन्यात जास्तीत जास्त लोकांवरती देव प्रसन्न होतो. या महिन्यामध्ये जर तुम्ही देवाचे रोज सकाळी संध्याकाळी नामस्मरण केलात, रोज सकाळ संध्याकाळी देवाची पूजा केल्यास, रोज आरत्या बोललात तर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कसा फरक जाणवेल ते तुम्हाला सुद्धा समजणार आहे.
म्हणूनच मी तुम्हाला फक्त एवढेच सांगतो, तुम्ही तुमच्या या महिन्यांमध्ये व्यसन कोणतेही करू नका, कोणतेही संबंध ठेवू नका, कोणालाही वाईट बोलू नका, कोणालाही कोणाबद्दलही वाईट विचार सुद्धा करू नका आणि कोणाबद्दलही वाईट काम सुद्धा करू नका व तुमचे कर्म सर्व चांगले ठेवा व देवाला रोज आवाज मारा व त्याची रोज पूजा करा. बघा तुमचे दिवस बदलते की नाही आणि तुमचा व्यक्तिमत्व असे घडवा की देवाला तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुम्हाला सुखद आयुष्य द्यायला पाहिजे. अशी दिवस आणा की देव तुमच्यावरती सुखद आयुष्य अनिल असे तुम्ही काम करा की देव तुमच्यावरती लगेच खुश होईल. तर मला एवढे वाटते आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे हे सांगितले आहे ते तुम्हाला समजले सुद्धा असेल. तरी या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटत असेल ते कमेंटमध्ये मला एकदा नक्कीच कळवण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला एवढेच सांगतो की आपल्या चॅनेल एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण की येत्या काही दिवसांमध्ये अशी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत, जे व्हिडिओ पाहून तुम्ही एकदम उंचावरती पोहोचणार आहात. तुम्ही या मतलबी समाजामध्ये एकदम पुढे जाणार आहात आणि भरपूर सारे भक्तांनी हे व्हिडिओज पाहून त्यांचे आयुष्यामध्ये यशस्वी सुद्धा झालेली आहेत. आणि तुम्हाला सुद्धा यशस्वी व्हायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, कारण की आमची सर्वप्रथम चांगले विचार, चांगले व्यक्तिमत्व घडवणारे व्हिडिओज या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया मित्रांनो वेगळ्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हर हर महादेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ. भिऊ नकोस, सर्व देव तुझ्या पाठीशी आहेत.